नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण काही जी केचे प्रश्न बघणार आहोत जे येणारे पोलीस भरती आहे त्यासाठी तुम्हाला खूप महत्त्वाचे ठरतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, नुकतेच कोणत्या देशाच्या डॉक्टरांनी मानवाला डुकराच्या किडनीचे यशस्वी प्रत्यारोपण केले आहे? तर आहे ऑप्शन क्रमांक एक अमेरिका. प्रश्न क्रमांक दोन आहे, क्षयरोग दिन कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन चोवीस मार्च. प्रश्न क्रमांक तीन आहे, मुळा, मुठा, घोड, सीना, कुकडी, कान्हा या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? उत्तर ऑप्शन क्रमांक एक भीमा. प्रश्न क्रमांक चार आहे, आंतरराष्ट्रीय I P index दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अमेरिका. प्रश्न क्रमांक पाच आहे, भारतात सर्वात जास्त ज्वारी क्षेत्र कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक सहा आहे, ओझोन वायूचे थर कोणत्या घातक किरणांना पृथ्वीवर येण्यास अडवतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन अतिनील किरण. प्रश्न क्रमांक सात आहे, कोणत्या जीवनसत्वाचे संश्लेषण आपल्या शरीरात त्वचेखाली होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार ड जीवनसत्व. आणि हे सकाळी कोवळ्या उन्हामध्ये तयार आपले होते त्वचेखाली. प्रश्न क्रमांक आठ आहे, कुष्ठरोगाचा परिणाम मुख्यतः कशावरती होतो? उत्तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन परिघीय चेतावर. प्रश्न क्रमांक नऊ आहे, वाऱ्याला डॅश ऊर्जा मिळते. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक प्रश्न क्रमांक दहा आहे, कोणत्या वृक्षाचा उपयोग कागद निर्मितीसाठी केला जातो? उत्तर ऑप्शन क्रमांक चार एबनी. प्रश्न क्रमांक अकरा आहे, चिकनगुनिया हा रोग कशामुळे होतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक विषाणूमुळे. प्रश्न क्रमांक बारा आहे, भारताची संसद राज्यसभा, लोकसभा आणि डॅश मिळून बनते. उत्तर राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक तेरा आहे, गुरु नानक यांचे जन्मस्थळ कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन लरकाना. प्रश्न क्रमांक चौदा आहे, खालीलपैकी कोणती कादंबरी श्री विश्वास पाटील यांनी लिहिलेली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन झाडा झडती. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, छत्तीसगड हे राज्य कोणत्या राज्यांमधून निर्माण केलेले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक सोळा आहे, साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार ज्ञानपीठ पुरस्कार. प्रश्न क्रमांक सतरा आहे, जातक कथा कोणाच्या जीवनावर आधारित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन भगवान गौतम बुद्ध.
प्रश्न क्रमांक अठरा आहे, नाशिकजवळ वीज निर्मिती कोठे केली जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक एकलहरे, जे की कोळशावर निर्माण केले जाते. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, महाराष्ट्र राज्याच्या क्षेत्रफळाच्या बाबतीत देशात कितवा क्रमांक लागतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन तिसरा आणि लोकसंख्येच्या बाबतीत दुसरा, एक नंबर उत्तर प्रदेशचा लागतो. प्रश्न क्रमांक वीस आहे, पांढरे सोने अशी ओळख कोणत्या पिकाची आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन कापूस. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, भारताचा पहिला बोलपट चित्रपट कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन आलम आरा. प्रश्न क्रमांक बावीस आहे, राज्यातील सर्वात जुनी महानगरपालिका कोणती आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक मुंबई. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, हिमाचल प्रदेशचे नवे मुख्यमंत्री कोण आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन सुखविंदर सिंग सुखू. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे बी सी सी आयचे अध्यक्ष कोण आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार रॉजर विन्नी. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये अर्बन गब्रूचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन सूर्यकुमार यादव. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, खालीलपैकी कोणाची नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक टी जी सीतारामन. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, मोरबी येथील पूल दुर्घटनेत शंभरपेक्षा अधिक लोकांना आपला जीव गमवावा लागला. या दुर्घटनेमधील मोरबी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार अहमदनगर. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, खालीलपैकी कोणता देश सार्क संघटनेचा सदस्य नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन चीन. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार ठाणे. प्रश्न क्रमांक तीस आहे, दोन हजार बावीस या वर्षीचा साहित्याचा नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक ॲनी एनो. प्रश्न क्रमांक एकतीस आहे, खालीलपैकी कोणते पाण्यात विरघळणारे व्हिटॅमिन आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक व्हिटॅमिन सी. प्रश्न क्रमांक बत्तीस आहे, सील व वॉलरस मासे कोणत्या प्रदेशात आढळतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन टुंड्रा प्रदेश. प्रश्न क्रमांक तेहतीस आहे, आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार मायकेल फुको. प्रश्न क्रमांक चौतीस आहे, पाचाड येथे खालीलपैकी कोणाची समाधी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक राजमाता जिजाबाई.
प्रश्न क्रमांक पस्तीस आहे, भारतातील पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन अप्सरा. प्रश्न क्रमांक छत्तीस आहे, रंग आंधळेपणा हा दृष्टीदोष असणारी व्यक्ती खालीलपैकी कोणत्या रंगांमधील फरक करू शकत नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन लाल आणि हिरवा. प्रश्न क्रमांक सदतीस आहे, एफ आय आरचे पूर्ण रूप काय आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. प्रश्न क्रमांक अडतीस आहे, खालीलपैकी कोणती गर्ता हिंदी महासागरात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सुंदा गर्ता. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस आहे, संतोष चषक हा चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन फुटबॉल. प्रश्न क्रमांक चाळीस आहे, इतिहासात लाल बाल पालमध्ये पाल हे म्हणजे कोण होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बिपिनचंद्र पाल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस आहे, नागपूर जिल्ह्यात कोराडी खापरखेडा येथे कोणते विद्युत केंद्र आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन औष्णिक विद्युत केंद्र. प्रश्न क्रमांक बेचाळीस आहे, स्वीडन हा नाटोचा कितवा सदस्य देश बनला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बत्तीसावा. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ टाकला तर तो तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.